आत्मतत्त्वं सच्चित्सुखं परमहंसगतिं तुरीयं यत् स्वप्नजागर सुषुप्तमवैति नित्यं तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसंगः. बामजी महाराज, रामरतन तागायत, रायजादे सरकार, गोविंद पाटील, सागर पाटील, बाकी सर्व सगळे सगळे मराठे आवर्जून या ठिकाणी हजर आहेत. अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांनी पदयात्रा सुरू केली. वीस तारखेला ते निघाले. वीस तारखेला ते बाहेर पडल्याबरोबर गव्हर्नमेंटचे धाबे दणाणले. कारण काय, मराठ्यांचा एक विशेष आहे, मराठा समाज हा संयमी आहे, नम्र आहे, परंतु एकदा जर तो खवळला तर तो कोणाच्या बाला पण ऐकत नाही. तेव्हा मला एवढंच सांगायचं आहे की गव्हर्नमेंटनं नक्कीच दाद घेतलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण हे मिळून जाईल. मला मराठा समाजामार्फत एक मराठा समाजाचे गुरु आहेत म्हणून मला अयोध्या येथे अयोध्या न्यास यांच्या मार्फत पत्र आलं की बाबा आपण या कार्यक्रमाला हजर राहावं. त्याप्रमाणे मी या ठिकाणी अयोध्येला गेलो होतो. प्रभू रामचंद्रांची जी मूर्ती स्थापित झाली ती असे अनेक स्वामीजी होते, त्यांच्या साक्षीनं ती त्या ठिकाणी स्थापित झालेली आहे. प्रभू रामचंद्र हे बाहेर पाचशे वर्षे फिरत होते, त्यांना जागाच नव्हती, परंतु खरोखरच एक चांगली गोष्ट घडली की बाबा त्यांना एक कायमचा आसरा मिळाला. प्रभू रामचंद्र हे जेही स्थळी पाषाणी काष्टी सगळीकडे आहेत, कुठं नाहीत. तेव्हा अशा या एका कार्यक्रमाला जाण्याचं एक भाग्य मला लाभलं. हा सन्मान सकल मराठा समाजाचा सन्मान आहे. मला खरोखरच धन्य वाटलं. एकी करून आपण राहिलं पाहिजे.
एका भगव्या ध्वजाखाली सर्व सर्वजण एकत्र आले पाहिजेत. जरांगे पाटलांनी सुद्धा तेच सांगितलं की मराठा समाज हा एकत्र आला पाहिजे. थोडंसं काय होतंय की प्रत्येकजण शूर असल्या कारणानं कोण कोणाचं ऐकत नाही मराठा, असं होतंय. पण एक नक्कीच आपल्याला करावं लागेल इथून पुढं की प्रत्येकाने या भगव्या ध्वजाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी लीन होणं हीच खरी गरज आहे. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलवलं त्याबद्दल मी आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
गेले कित्येक दिवस अख्ख्या जगामध्ये जे गाजत असलेलं जे आंदोलन मनोजदादा जरांगे पाटील याने आज देशाला नाही जगाला दाखवून दिलेलं आहे की मराठा समाज एकवटला तर काय करू शकतो. आपला इतिहास या देशावरती राज करत असणारे करत आलेले मराठा समाजाचे सर्व शिवरायांचे भक्त, शिवाजी महाराजांच्या काळापासून आपण लढाई करून आपण हिंदुत्वाचं काम केलं, तसंच या भारत मातेवरती जो अन्याय होत होता, समाजावरती जो अन्याय होत होता तो शिवरायांनी थांबविला. आज आपण विचार केला पाहिजे आणि मनोजदादा जरांगे यांच्याकडून काहीतरी बोध घेतला पाहिजे, कारण त्यांनी एवढं मोठं आंदोलन उभं केलं, ते आंदोलन उभंच केलं कसं असेल तर त्याच्या पाठीमागं समाजाची ताकद आणि समाजाच्या ताकदीप्रमाणेच त्यांचा स्वाभिमान, त्यांचा अभिमान, त्यांची जिद्द. ते एवढं मोठं आंदोलन उभं करण्याचं एक एकमेव कारण असं असेल तर ते कोणत्याही राष्ट्रीय पक्षाच्या नेत्याच्या अंडरखाली वागले नाही आणि म्हणूनच ते एवढं मोठं आंदोलन केलं. आज आपण देखील आठशे पासष्ट गावांमध्ये नाही नाही तर या संपूर्ण कर्नाटकामध्ये जवळजवळ एक कोटीच्या घरामध्ये आज आपण मराठी आहोत. परंतु आज आपली आज अशी परिस्थिती का आलेली आहे हा पण विचार आपण केला पाहिजे. आपण भाषणांमध्ये सांगतो की मराठा समाजाची अधोगती चालली, मराठी समाजाच्या पोरांच्यावरती अन्याय होतोय, मराठी समाजाच्या शेतकऱ्यांची शेती हडप केली जाते, मराठी पोरांना नोकऱ्या लागत नाही आहेत, मराठी मुलांची हॉटेल्स बंद केली जातात. परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांची शेती, मराठा समाजाच्या शेतकऱ्यांची शेती ज्या वेळेला काढून घेतली जाते त्यावेळेला मराठा समाजाचे लीडर काय येत नाहीत त्या ठिकाणी.
त्या ठिकाणी सर्वजण सर्वस्व विसरून माझ्या मराठा समाजाची शेती जाते. नवे नवे या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, त्या रयतेचं शेती जाते ह्या विचारानं आपण एकत्रित येऊ शकत नाही झालोय. ह्याचं कारण काय असेल तर आपण आतून कुठल्या ना कुठल्या राष्ट्रीय पक्षाच्या लीडराचे तळवे चाटतोय. आणि तशी आज परिस्थिती आज आमच्या परिसरामध्ये झालेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन उभा करण्याचं एकमेव कारण असेल तर ते कोणत्याही लीडराच्या अंडरखाली नाहीत. जर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आमचं अस्तित्व या ठिकाणी टिकवायचं असेल, माझ्या समाजाच्या रयतांची शेती टिकवायची असेल, माझ्या समाजाच्या मुलांचे उद्योग टिकवायचे असेल, माझ्या समाजाच्या समाजाची मुलं शिकून मोठी व्हायची असतील तर जे कोणी माझ्या समाजातील मोठमोठे व्यक्ती झालेले आहेत, मग ते अब्जोपती करोडपती झालेले आहेत, त्यांची विचारधारणा एकच झाली पाहिजे की माझा समाज कसा सुधरेल. ही विचारधारा जर आमची सर्वांची राहील तर कोणीही माझ्या समाजाची शेती काढून घेऊ शकणार नाही. माझ्या समाजाच्या जी मुलं आहेत छोटे छोटे उद्योगधंदे करतायत त्यांचे उद्योगधंदे बंद करायचं काम इथले काही राजकीय लोक करतायत, हे सर्व बंद होईल. आणि हे बंद करण्याची ताकद आम्हा तुम्हा सर्वांच्यात आहे, परंतु ते आमची करण्याची मानसिकता नाही आहे. आपण अशा कार्यक्रमामध्ये येतो, भाषणं करतो आणि घरी निघून जातो. आपलं व्यवसाय, आपली बायका पोरं आपण एवढंच बघतोय. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलं, त्यांनी घरच्यांना सांगितलं की आलो तर तुमचा नाही आलो, आरक्षण नाही मिळालं, नाही आलो तर समाजाचा. तसंच इथल्या प्रत्येक आमच्या लीडरांनी हे मानलं पाहिजे, म्हणलं पाहिजे, तरच ही चिरपूर समाजाची लोक आहेत हे आपल्या समाजावरती अन्याय करतायत, शेती काढून घेत आहेत, मुलांचे छोटे छोटे बिझनेस बंद करतायत, शाळा बंद करतायत. आज परिस्थिती ही सर्व थांबेल. केव्हा थांबेल? आपण निष्ठुरपणाने उभारलो आणि आमच्या समाजाचा हित साधलं, समाजाच्या पाठीमागे आपण थांबलो तरच हे थांबेल. परंतु आज समाजामध्ये असं होताना दिसत नाही आहे. आज लहान लहान इतकी छोटी छोटी बालकं त्या शाळेच्या बाहेर दोन दोन महिने अभ्यास करतात उन्हात बसून. मग का मराठाच्या समाजाच्या लीडरांना का वाटलं नाही की त्या ठिकाणी आमची मुलं उन्हात बसतात आणि तिथं आम्ही गेलं पाहिजे? ही जोपर्यंत मानसिकता आपली होत नाही तोपर्यंत असंच आमच्यावरती चालू राहणार, लक्षात ठेवा. मी दोन्ही पक्षाच्या राष्ट्रीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना, जे मराठा समाजाचे कार्यकर्ते तिथं असतील, लीडर्स तिथं असतील, त्यांना सांगू इच्छितो आणि आपले धंदे सांभाळण्यासाठी आतून आमच्या मराठा समाजाचे लीडर त्यांचे कळवे चढतायत, त्यांना पण सांगू इच्छितो, जर हे थांबायचं असेल लक्षात ठेवा, हे आता आमच्यापर्यंत आलेलं आहे. तुम्ही त्यांच्याबरोबर संगण लांगुंचन करत असाल, परंतु उद्या साप हा त्याला कितीही दूध पाजवला तर तो उलटा चावणारच. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं या आमच्या समाजाच्या लीडरांनी समजून घेतलं पाहिजे. माझी हात जोडून विनंती आहे सर्वांना, ज्यावेळेला समाज समाजाचं कार्य त्या ज्या वेळेला येईल, समाजावरती ज्या वेळेला अन्याय होईल, आपण पक्षभेद भाव सर्व आपल्यातले मतभेद आपले धंदे विसरून आपण त्या समाजाच्या माणसाच्या पाठीमागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि तो जोपर्यंत आपण हे असं करत नाही तोपर्यंत आम्ही इथं टिकूच शकत नाही. मग या ठिकाणी मग आणि जरांगे पाटलांना आम्हाला बोलवावं लागेल. आम्ही किती दिवस या ठिकाणी बाहेरच्या व्यक्तींना आपण बोलून आमचं रडगाणं घालणार? अजिबात नाही. शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आपण. शिवाजी महाराज कसं लढले त्याच विचारधारेतून आपल्या समाजानं लढलं पाहिजे, अशी माझी एक विनंती आहे. मी अनेकदा सर्वांना इथं जमलेल्या सर्वांना आणि तुमच्या माध्यमातून माझ्या समाजाच्या लीडर असतील, कार्यकर्ते असतील, इतर सर्व असतील, समाज सर्वप्रथम समाज, त्यानंतर सर्व काही पक्ष भेद भाषा सर्व नंतर पहिला माझा समाज, माझा समाज आणि आपली मातृभाषा ही आम्हाला टिकवायचं आहे. आणि हे टिकवण्यासाठी आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये आपले सर्व मतभेद विसरून आपण सर्वजण सामान्य कार्यकर्ते छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून आपण सर्वजण कार्य करूया. मी पुन्हा एकदा जरांगे पाटलांचं अभिनंदन करतोय, कारण.